महाविकास आघाडीचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील यांच्या प्रचारार्थ शिवतीर्थ मैदानावर मंगळवारी प्रचार सभा झाली. या सभेला प्रचंड गर्दी झाली होती. या सभेत ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची भाषणे झाली. सगळ्यात शेवटी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भाषणाला सुरुवात झाली. पण उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐन रंगात आलेलं असतानाच सभेच्या ठिकाणावरून माणसं निघायला लागली. दुपारी 5 वाजेपासून आलेल्या नागरिकांनी सभेला उशीर झाल्याने काढता पाय घेतला. उद्धव ठाकरे संबोधित करत असताना तिकडे जमलेले जळगावकर मैदानाबाहेर येत होते.
हे परवडत नाही. हे ढोलक्या
नागरिक सभा सोडून जात असतानाचा व्हिडिओ आता समोर आलाय.
पण यांच्या ढोलक्या कशा वाजतात? रशिया आणि युक्रेन मधलं जे काही युद्ध आहे, वॉर रुकवा दी पप्पा, वाट लगा दी पप्पा. कसलं वॉर रुकवा दी? महाराष्ट्रामध्ये तुम्ही एवढी मतं मागण्याच्या, मतांच्या भिकेसाठी येत आहात. एकदा तरी मोदीजी पंतप्रधान म्हणून तुम्ही मणिपूरमध्ये त्या हिंसाचारानंतर का गेला नाही? तुम्ही समुद्राच्या तळाशी द्वारका म्हणून गेलात. करायचंय एक निशाण म्हणजे भाजपचा फडका नाही, तो माझ्या भारत मातेचा तिरंगा झेंडा आहे.